नमस्कार. ज्योतिषशास्त्राचे अभ्यासक व ज्योतिषशास्त्रप्रेमी यांचं मी डॉक्टर ज्योती जोशी मनापासून स्वागत करते. आजच्या भागात आपण कन्या राशीचं जुलै दोन हजार वीस या महिन्यातील rashibhavishya अभ्यासणार आहोत, समजून घेणार आहोत. हे भविष्य आपल्या चंद्र राशीवर आधारित आहे. स्थिर तत्वाची तुमची रास, कोणताही प्रसंग धैर्य व सं संयमाने हाताळणं ही कन्या राशीची गुणवैशिष्ट्ये आहेत. कठीणातल्या कठीण प्रसंगात अतिशय शांतपणे धैर्याने तुम्ही मार्ग काढता. मागील महिने याच पद्धतीने तुमची वाटचाल सुरू आहे. तुमच्या जन्माच्या वेळी तीन ग्रहांना ब्रह्मदेवाने तुमच्यासाठी अतिशय सकारात्मक ठेवलेलं आहे. या तीन ग्रहांच्या स्थितीवर तुमच्या आयुष्यातील यश अपयश, चढ उतार, ग्रहांची साथ सर्व अवलंबून असतं. बुध, शुक्र आणि शनी महाराज हे ते तीन ग्रह होय. या ग्रहांचं तुम्हाला सातत्याने सहकार्य प्राप्त होत असतं. म्हणून या तीन ग्रहांचं Gochar आणि मूळ पत्रिकेतील त्यांचं स्थान बघणं आवश्यक ठरतं. आपण राशी भविष्याचा अभ्यास करताना चंद्र राशीने Gochar पाहतो, मात्र मूळ पत्रिका देखील बघणं खूप आवश्यक आहे. चंद्र राशीने होणारं गो Gochar हे ब्रॉड पद्धतीने आपल्याला दिशा दाखवण्याचं काम करतं. तसंच स्वतःची मूळ पत्रिका बघितली तर त्याचा थोडासा जास्त स्पष्टपणा येतो, कारण आपण जेव्हा चंद्र राशीने फलकथन करतो तेव्हा ते ग्रहांच्या गोचरवर करत असतो, मात्र मूळ पत्रिकेतील त्या ग्रहांची स्थिती बघणं हे खूप आवश्यक असतं. त्यानुसार फरक पडत असतो. थोडक्यात तुमच्या पत्रिकेत जर बुध, शुक्र आणि शनी महाराज हे तीन ग्रह जर शुभ असतील तर तुमचं आयुष्य अत्यंत यशस्वी ठरू शकतं, कारण तुम्हाला कायमस्वरूपी सहकार्य करण्याचं काम या तीन ग्रहांना ब्रह्मदेवाने दिलेलं आहे. जुलै दोन हजार वीस महिन्याचं राशी भविष्य आपण बघत आहोत. येणारा मठी महिना कठीण आहे, संघर्षाचा आहे, अनेक प्रश्नांनी परिपूर्ण आहे याची जाणीव आपणा सर्वांना आहे. तरी देखील प्रश्नाचं स्वरूप समजून घेऊन त्यातून मार्ग कसा काढावा याच्या नियोजनासाठी आपण प्रत्येक महिन्याचं rashibhavishya महिन्याच्या सुरुवातीला विचारात घेत असतो.
संपूर्ण प भविष्य पहा. अनेक मुद्दे पूर्ण होण्यासाठी शेवटपर्यंत जा. आपण कौटुंबिक, संतती, शिक्षण, नोकरी, व्यवसाय, आर्थिक, वास्तू, ताणतणाव आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उपाय अशा विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील भविष्य समजून घेणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. तो आपल्याला कसा वाटला याविषयी कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया लिहा. आता आपण जुलै महिन्यातील ग्रहस्थितींचा विचार करूया. या महिन्यातील Gochar चा विचार करता ग्रहांचा राजा सूर्य म्हणजेच रवी आपल्या सम असलेल्या ग्रहाच्या राशीतून प्रवास करीत आहे. सोळा जुलै रोजी तो तिथून मिथुन राशीतून कर्क राशीत प्रवेश करेल. मंगळ हा ग्रह मीन या जलतत्वाच्या राशीतून प्रवास करीत आहे. संपूर्ण महिना तो तिथे राहील. बुध स्वराशीत आहे. बारा जुलैपर्यंत तो वक्री असणार आहे आणि त्यानंतर तो आपल्या स्वराशीत म्हणजे मिथुन राशीतच मार्गी होईल. गुरु महाराज आपल्या स्वराशीत आहेत, मात्र ते वक्री आहे. शुक्र हा ग्रह देखील स्वराशीत म्हणजे वृषभ राशीत असून संपूर्ण महिना तिथे असेल. शनी महाराज देखील आपल्या स्वराशीत मकर राशीत विराजमान आहे, मात्र ते वक्री आहेत. राहू मिथुन राशीत तर केतू हा ग्रह धनु राशीत आहे. हा संपूर्ण महिना ते तिथे राहतील. चंद्र हा ग्रह महिन्याच्या पहिल्या दिवशी म्हणजे एक जुलै रोजी तूळ राशीत असून दर सव्वा दोन दिवसांनी तो राशी बदल करीत भ्रमण करेल. गेल्या काही दिवसांमध्ये कोरोनामुळे जनजीवन विस्कळीत झाले होते. आता ते हळूहळू पूर्वपदावर येत आहे. त्यासाठी काही वेळ निश्चितच लागेल. खूप मोठा बदल आपण सध्या अनुभवत आहोत. या बदलाच्या काळात तुमचं भविष्य कसं असेल, येणारा जुलै महिना तुम्हाला कसा जाईल हे आम्ही या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत. ते सर्व समजून घेऊन पुढील महिन्यात तुमचा अनुभव शेअर करायला विसरू नका. ज्योतिषशास्त्रातील नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व क्लिक करा आणि astrologer doctor Jyoti Joshi app download करा. आता आपण विविध दृष्टिकोनातून जुलै महिना कन्यासाठी कसा राहील हे समजून घेऊया. व्यक्तिमत्व व आरोग्य. लॉकडाऊनमधून सर्वप्रथम बाहेर कोणी पडणार किंवा पडलं असेल तर ते कन्या राशीचे जातक होय.
जुलै महिन्यातील ग्रहस्थिती लक्षात घेता तुमच्यासाठी ग्रहांची उत्तम बैठक बसलेली आहे. राशीस्वामी दशमात स्वराशीचा मात्र राहू व रवीसह आहे. त्यामुळे अतिशय विपरीत परिस्थितीत संघर्ष करून पुढे येणारं तुमचं व्यक्तिमत्व या महिन्यात अजून जास्त कणखर होणार आहे. तुम्ही शांतपणे पुढील प्रगतीची वाटचाल आखाल. व्यक्तिमत्व व आरोग्याच्या दृष्टिकोनातून विचार केला असता जुलै महिना तुमच्यासाठी लाभदायी ठरेल, कारण मागील दोन महिने तुम्ही आरोग्याच्या छोट्या मोठ्या तक्रारींचा सामना केला आहे. त्यातून तुम्ही यशस्वीरित्या मार्ग काढलेला आहे. या महिन्यात तुमचं आरोग्य उत्तम राहणार असून व्यक्तिमत्व जास्त विकसित होणार आहे. कुटुंब कौटुंबिक दृष्टिकोनातून विचार केला असता जुलै महिना कन्या जातकांसाठी खूपच लाभदायक, भाग्यदायक राहू शकतो. मात्र एकमेकांमध्ये विसंवाद वाढलेला असेल. या विसंवादामुळे जोडीदाराचं नेमकं काय म्हणणं आहे हे तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचणार नाही. तसंच तुमच्याही मनातील इच्छा, अपेक्षा जोडीदारापर्यंत पोहोचणार नाही किंवा तुम्ही दोघं एकमेकांना समजून घेण्याचा प्रयत्न करणार नाही. परिणामी सुसंवादातून विसंवादाकडे या महिन्यात तुमची वाटचाल राहू शकते. असं असलं तरी जोडीदाराचं सहकार्य मात्र तुम्हाला पूर्णपणे प्राप्त होणार आहे. तसंच कुटुंबातील इतर सदस्याकडून तुम्हाला पूर्णपणे सहकार्य प्राप्त होईल. फक्त एकमेकांना समजून घेण्याचा प्रयत्न करा. जास्तीत जास्त सुसंवाद कसा राखता येईल यासाठी प्रयत्न करा, त्यातच तुमचा लाभ आहे. संतती संततीच्या दृष्टिकोनातून विचार केला असता कन्या जातकांना या महिन्यात संततीपासून सुख बऱ्यापैकी प्राप्त होऊ शकतं. तुमची संतती परिश्रमी असली तरी मागील काही महिन्यातील परिस्थिती बघता ती कंटाळलेली आहे. सतत घरात राहून त्यांच्या मनाला एक प्रकारची मरगळ आली आहे. किंबहुना ही बाब प्रत्येकासाठीच मोठी कठीण आहे. त्यातून मानसिकता बिघडते, नैराश्य येतं. तो प्रकार तुम्हाला आपल्या संततीच्या बाबतीत जाणवू शकतो. मात्र संतती ही तुमच्या शब्दाला मान देणारी आहे. तुम्ही सांगितलेली प्रत्येक गोष्ट करणारी आहे. त्यामुळे या महिन्यात तुम्ही त्यांची मानसिकता थोडी समजून घ्या. तसं केलं तर संततीपासूनचे सुख तुम्हाला बऱ्यापैकी प्राप्त होऊ शकतं. शिक्षण शैक्षणिक दृष्टिकोनातून विचार केला असता जुलै महिना कन्या जातकासाठी यशदायी ठरू शकतो. एक वेगळा विचार तुम्ही या महिन्यात करणार आहात. विशेषतः इंजिनिअरिंग, टेक्निकल, मॅनेजमेंट, अकाउंट या क्षेत्रात शिक्षण घेणारे विद्यार्थी विविध कोर्सेस शोधणार आहेत. तसेच ज्यांनी आधीच ॲडमिशन घेतलेली असेल ते अभ्यासातही नवीन मार्ग वापरतील. त्यांच्या अभ्यासाला एक नवीन दिशा आणि वेग प्राप्त होईल. परीक्षेसाठी तुम्ही वेळेच्या आधी सज्ज व्हाल. थोडक्यात नवीन साधनं वापरून, नवीन मार्गाचा अवलंब करून तुम्ही अभ्यासात प्रगती गाठणार आहात. त्यामुळे या परिस्थितीचा तुम्ही जास्तीत जास्त सदुपयोग करून घ्या. त्याचा लाभ तुम्हाला दीर्घकालीन होऊ शकतो. नोकरी व व्यवसाय. नोकरीच्या दृष्टिकोनातून विचार केला असता या महिन्यात कन्या राशीच्या जातकांना थोडा त्रास सहन करावा लागू शकतो. सहकाऱ्यांकडून तुम्हाला असहकार्य प्राप्त होऊ शकतं. त्यांच्याकडून कामात अडथळे निर्माण केले जातील. वरिष्ठांकडून कामावर विनाकारणच प्रश्नचिन्ह निर्माण केले जातील. उणीव, चुका काढल्या जाऊ शकतात. ऑफिसमधील राजकारणाचा देखील तुम्हाला त्रास सहन करावा लागेल. तुम्ही त्यातून तुमच्या मेहनतीने, बुद्धिमत्तेने मार्ग काढणार आहात. व्यवसायाच्या दृष्टिकोनातून विचार केला असता जुलै महिना कन्या जातकांसाठी आशादायी राहील. व्यवसायात नवीन काय करता येईल याचा तुम्ही या महिन्यात प्रामुख्याने विचार कराल. नवीन संकल्पना राबवण्याचं नियोजन तुम्ही कराल. त्यात तुम्हाला यश प्राप्त होईल. परिणामी व्यवसायात हळूहळू यशाची प्राप्ती वाढेल. जे काही मंदीचे सावट निर्माण झालेले आहे त्यातून तुम्ही बाहेर पडाल. मात्र ज्यांचा भागीदारीत व्यवसाय असेल त्यांनी आपल्या भागीदाराकडून त्रास होण्याच्या शक्यता आहे. त्यामुळे तुमच्यात मतभेद होऊ शकतात. कुठलाही निर्णय घेताना, सह्या करताना थोडं सजग तुम्ही राहा, अशी सूचना तुम्हाला देण्यात येत आहे. आर्थिक लाभ. आर्थिक लाभाच्या दृष्टिकोनातून विचार केला असता जुलै महिना कन्या जातकासाठी मध्यम स्वरूपाचा राहील. असं असलं तरी मागील दोन महिन्यापेक्षा या महिन्यातील लाभाचं प्रमाण जास्त असेल. खूप प्रगतीची अपेक्षा तुम्ही या महिन्यात करू शकत नाही. मात्र परिस्थितीचा विचार करता आधीच्या तुलनेत बऱ्यापैकी लाभ तुम्हाला या महिन्यात होईल. निदान खर्च तरी भागेल. महिन्याच्या शेवटी जेव्हा खर्चाचा हिशोब तुम्ही कराल तेव्हा नफा नुकसान हे सारख्या प्रमाणात झालेले तुम्हाला दिसून येईल. वास्तू.
वास्तूच्या दृष्टिकोनातून विचार केला असता जुलै महिना कन्या जातकासाठी अजिबात योग्य नाही. किंबहुना हाच महिना नव्हे, सप्टेंबर महिन्यापर्यंत तुमच्यासाठी वास्तूचे शुभयोग नाही. म्हणून कन्या राशीचे जे जातक नवीन वास्तू घेण्याचं स्वप्न पाहत असतील, त्या दृष्टीने प्रयत्न करीत असतील किंवा नियोजन सुरू असेल, त्यांना सप्टेंबरपर्यंत थांबण्याचा सल्ला देण्यात येत आहे. पत्रिकेतील चतुर्थ स्थानावरून वास्तुसुख बघितलं जातं. तुमचे चतुर्थेश गुरु महाराज हे वक्री असून केतूसह आहे, त्यामुळे ते जेव्हा मार्गी येतील होतील, केतू वृश्चिकेत जाईल, तेव्हा जर तुम्ही वास्तू घेण्याचं नियोजन केलं तर तुम्हाला मनासारखी गरजा पूर्ण करणारी सुंदर वास्तू प्राप्त होऊ शकते. तसेही वास्तू ही काही रोज घेण्याची गोष्ट नाही, त्यामुळे दोन महिने थांबणे ही मोठी बाब नाही. ताणतणाव आयुष्य म्हटल्यानंतर सुखानंतर दुःख आणि दुःखानंतर सुख हे सुरू राहील. निसर्गाच्या चक्रात दिवसापासून रात्र आणि रात्रीनंतर पुन्हा दिवस हे अखंडितपणे सुरू असतं. अगदी याच प्रकारे प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक दिवस सारखा जाईल असं होत नाही. महिन्यातील प्रत्येक महिन्यातील काही दिवस हे प्रत्येकाला तणावाचे, अस्थिरता निर्माण करणारे, प्रश्न वाढवणारे असतात. त्यातून कन्या राशीसाठी या महिन्यातील तीन, बारा, वीस आणि एकवीस हे दिवस तणावाचे जाऊ शकतात. या दिवसांमध्ये तुम्ही स्वतःची विशेष काळजी घ्या. आपलं मानसिक संतुलन बिघडणार नाही, चिडचिड होणार नाही यासाठी तुम्ही दक्ष राहा, कारण ही परिस्थिती फक्त त्याच दिवसांपुरती राहणार असून दुसऱ्या दिवशी पुन्हा त्यात बदल झालेला दिसून येईल. ज्योतिषशास्त्रांमध्ये विविध प्रश्नांवर किंवा ग्रहस्थितीनुसार छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे काही उपाय सांगण्यात आलेले आहेत. त्यानुसार कन्या जातकांनी जुलै महिन्यात रामरक्षेचं पाठन करावं, ते तुमच्यासाठी फायद्याचं राहील. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः चॅनलला लाईक, सबस्क्राईब यावर चालते, म्हणून please like, share and subscribe the channel आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु.